बघा, गणिताचा एकोणऐंशी चौ त्र्याऐंशी पर्यंत आपण प्रश्न बघणार आहोत. हे म्हणतं की एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस ला तेरा न भागा, पर्यायामध्ये कोणतं उत्तर येतंय ते सांगा असं म्हणताय. भागाकार बघूया. एक लाख तीस हजार चारशे एकोणतीस ला तेरा न भागलं. पहिलं तेरा, तेरा एका तेरा, तेरा मधून तेरा गेले शून्य, पुढचा घेतला शून्य, शून्याचा भाग बसवला, शून्यातून शून्य गेलं शून्य, पुढचा घेतला चार, चार कसा आहे लहान म्हणून शून्याचा भाग, चार मधून शून्य गेलं चार, पुढचं घेतलं चार, पुढचं घेतलं दोन, बेचाळीस झालं. हा तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर तीन एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेर त्रिक एकोणचाळीस. हा बेचाळीस मधून एकोणचाळीस गेले, किती राहिलो? तीन. पुढचा घेतला, पुढचा घेतला नऊ, परत तेर त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस मधून एकोणचाळीस गेलं शून्य, म्हणजे उत्तर किती आलं? दहा हजार तेहतीस आलं. दहा हजार तेहतीस. पर्याय कितवा?
एक.
पर्याय ए आहे. कळालं का? उत्तराचा पर्याय ए आहे. पुढं लक्ष द्या, मोटारीच्या एका पार्किंग मध्ये चौदा रांगा आहेत. किती रांगा आहेत? चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत. किती जागा आहेत? चारशे वीस जागा आहेत.
चारशे
तर पार्किंग मध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी किती जागा आहेत? एका रांगेत किती जागा आहेत? त्या चारशे वीस.
चारशे
किती रांगा आहेत एकूण?
चौदा.
चौदा. काय करायचं? एका रांगेतल्या जागेला चौदा रांगेनं गुणायचं, म्हणजे चौदा रांगेतले काय येतील? एकूण जागा येते. एका रांगेत चारशे वीस जागा, त्याला चौदा न गुणायचं. चौदा गुणिले शून्य शून्य, चौदा दोन्ही अठ्ठावीस, हातचा गेला दोन, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि दोन अठ्ठावन्न, पाच हजार आठशे ऐंशी आहे का बघा पर्याय?
आहे. पर्याय बी. बी.
पर्याय
बी.
पर्याय बी. ही किती दिला आहे? चव्वेचाळीस हजार चारशे चाळीस ला बावीस न भागायचा आहे. बघा भागाकार, चव्वेचाळीस हजार चारशे चाळीस ला बावीस न भागायचं, बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, शून्य, पुढचा घेतला चार, आता भाग कशात बसणार?
चव्वेचाळीस.
शून्याचा. चार मधून शून्य गेलं चार, पुढचा घेतला चार, परत चव्वेचाळीस बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, चव्वेचाळीस मधून चव्वेचाळीस गेलं शून्य, पुढचा घेतला शून्य, शून्याचा भाग बसवला, शून्यातून शून्य गेलं शून्य. उत्तर किती आलं? दोन हजार वीस.
पर्याय सी.
दोन हजार वीस.
वीस.
पर्याय कुठला?
सी.
पर्याय सी पर्याय.
सी. सी.
पुढा हा प्रश्न फार महत्वाचा, असेच प्रश्न परीक्षेला येतात. पंधरा ग्रोस पंधरा ग्रोस पेन्सिलची किंमत दहा हजार आठशे आहे. पंधरा पंधरा ग्रोस पेन्सिलची किंमत दहा हजार आठशे रुपये आहे. तर अठरा पेन्सिलची किंमत किती? तर अठरा पेन्सिलची किंमत किती? आता बघा, सर्वात महत्वाचं, कधी कधी तुम्हाला कंसात दिलेलं पण असतं किंवा नसतं, पण आपलं पाठ पाहिजे. एक ग्रोस म्हणजे बारा डझन. एक ग्रोस म्हणजे किती? बारा डझन.
बारा.
आता बारा डझन, पण मला एक सांगा, एक डझन म्हणजे किती वस्तू?
बारा.
बारा वस्तू आहे का नाही? एक डझन म्हणजे किती वस्तू? बारा वस्तू.
बारा.
मग एक ग्रोस हा म्हणजे बाराला बारा गुणायचं. बारा गुणिले बारा किती येतं?
एकशे चव्वेचाळीस.
एकशे चव्वेचाळीस. बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस. एक ग्रोस म्हणजे किती? एकशे चव्वेचाळीस वस्तू. एकशे चव्वेचाळीस वस्तू. एकशे चव्वेचाळीस वस्तू. कळालं काही कसं केलं? एक डझन म्हणजे बारा, आणि बारा डझन म्हणजे किती वस्तू? बाराला बारा गुणायचं. बारा डझन म्हणजे एक डझन म्हणजे बारा वस्तू. एक डझनानं बारा डझनाला गुणल्यावर, एका डझनानं बारा डझनाला गुणल्यावर आपल्याला कळतं ना किती वस्तू येते त्या. किती वस्तू आल्या? एकशे चव्वेचाळीस वस्तू. ही एकशे चव्वेचाळीस म्हणजे किती ग्रोस? एक ग्रोस. एकशे चव्वेचाळीस म्हणजे किती ग्रोस? एक ग्रोस.
एक
आता इथं काय म्हणालय? पंधरा ग्रोस. किती म्हणलंय?
पंधरा.
पंधरा ग्रोस. आता काय करायचं? पंधरा ग्रोस म्हणजे किती वस्तू ते काढू पहिल्यांदा. एक ग्रोस म्हणजे किती वस्तू?
एकशे चव्वेचाळीस.
एकशे चव्वेचाळीस. पंधरा ग्रोस म्हणजे आपण एकशे चव्वेचाळीस ला पंधराला काय करावं लागेल? गुणावं लागेल. हे तर कळतंय का? एकशे एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस वस्तू. एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस वस्तू.
एकशे
मग पंधरा ग्रोस म्हणजे किती? मग एका ग्रोसला पंधरा ना गुणायचं, एका ग्रोसला पंधरा ना गुणायचं, म्हणजे पंधरा ग्रोसची किंमत येते. बघा मी डायरेक्ट करून सांगतो. पंधरा पंधरा चौक साठ, पंधरा चौक साठ, हातचा गेला सहा, परत पंधरा चौक साठ, साठ आणि सहा सहासष्ट, हातचा गेला परत सहा, परत पंधरा एक पंधरा, पंधरा आणि सहा किती? एकवीस. म्हणजे पंधरा ग्रोस म्हणजे किती वस्तू आल्या? दोन हजार एकशे साठ. पंधरा ग्रोस म्हणजे किती वस्तू आल्या?
दोन हजार एकशे साठ.
दोन हजार एकशे साठ. आता वस्तू म्हणायच्या ऐवजी आपण म्हणायचं पेन्सिलिया. पंधरा ग्रोस पेन्सिल्या म्हणजे किती पेन्सिल्या?
दोन हजार एकशे साठ.
एकशे साठ.
पंधरा ग्रोस म्हणजे किती पेन्सिल या? दोन हजार एकशे साठ.
दोन हजार एकशे साठ.
मग दोन हजार एकशे साठ पेन्सिलाची किंमत किती आहे? दहा हजार.
हजार आठशे.
पंधरा ग्रोस म्हणजे किती?
एक दोन हजार एकशे साठ.
दोन हजार एकशे साठ. पंधरा ग्रोस म्हणजे किती? दोन हजार एकशे साठ.
दोन हजार एकशे साठ.
दोन हजार एकशे साठ ची किंमत किती? दहा हजार ऐंशी.
दहा हजार आठशे.
एका पेन्सिलची किंमत काढू. एक पेन्सिलची किंमत, एक पेन्सिलची किंमत काय करावं लागेल एक पेन्सिलची किंमत काढायसाठी?
किंमत भागाकार.
भागाकार कसा? ह्या दहा हजार आठशे ला पंधरा ग्रोसच्या किमतीने भागायचं. पंधरा ग्रोसची संख्या किती?
एक दोन हजार एकशे साठ.
हा, कळालं का? दोन हजार एकशे साठ पेन्सिलच्या किमतीला त्याच पेन्सिलला भागायचं. ह्या शून्यला शून्य गेलं, राहिलं किती? एकशे एक हजार ऐंशी भागिले दोनशे सोळा. भागाकार बघा, भागाकार कसा सांगतो? दोनशे सोळा गुणुले तीन करा. हा, कारण हे शून्य जरा थोडं पाच मिनिटं राहू द्या, इथं आठ आहे. काय करायचं? तीन संग अठरा, याचा गेला एक, तीन एक तीन, तीन आणि एक चार, तीन दोन्ही सहा, तीन संग अठरा, तीन एक तीन, तीन तीन नऊ, है ना? नऊशे अठ्ठ्याण्णव झालं. पाच बघू, पाच पाच बघा, पाच एक तीस, हाचा गेला तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आणि पाच दोन्ही दहा. म्हणजे दोनशे सोळा न जर याला भागलं तर भागाकार किती येईल हो? पाच येईल ना. एका पेन्सिलची किंमत किती?
पाच.
एका पेन्सिलची किंमत पाच रुपये. आपल्याला अठरा पेन्सिलची किंमत विचारली, आपल्याला कळालं ना एक पेन्सिल किती रुपयाला आहे? पाच रुपयाला. अठरा न गुणा मग अठरा पाचशे नव्वद, अठरा पाचशे नव्वद. पर्याय आहे का बघा.
आहे.
हा, परत एकदा नीट समजून सांगतो बघा, परत एकदा. एक ग्रोस म्हणजे बारा डझन. बारा डझन म्हणजे काय? एक डझन म्हणजे बारा वस्तू. आणि बारा डझन काढायचा झालं तर किती? बाराला बाराला गुणायचं म्हणजे एकशे चव्वेचाळीस वस्तू. म्हणजे एक ग्रोस म्हणजे किती झाल्या? एकशे चव्वेचाळीस वस्तू. पंधरा ग्रोस विचारले, एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस, पंधरा ग्रोस म्हणजे किती? तर ह्या पंधरा या एकशे चव्वेचाळीस ला गुणा, एका ग्रोसला पंधरा न गुणायचं. एका ग्रोस म्हणजे किती? एकशे चव्वेचाळीस. एका ग्रोसला किती गुणा? पंधरा. एक ग्रोस म्हणजे किती? एकशे चव्वेचाळीस. एक ग्रोस म्हणजे किती?
एकशे चौवेचाळीस.
एकशे चव्वेचाळीस. त्याला किती गुणायचं? पंधरा. त्याचा गुणाकार किती आला? दोन हजार एकशे साठ. एका पेन्सिलची किंमत काढायची आहे. पंधरा ग्रोस म्हणजे आता आपण पंधरा ग्रोस ऐवजी काय म्हणायचं? दोन हजार एकशे साठ पेन्सिल्या. पंधरा ग्रोस पेन्सिल्या म्हणजे किती पेन्सिल्या? दोन हजार एकशे साठ पेन्सिल्या.
एकशे साठ.
ह्या दोन हजार एकशे साठ पेन्सिलला दहा हजार आठशे ला भागायचं. शून्यला शून्य कट करा, राहिलं काय? एक हजार ऐंशी भागिले दोनशे सोळा. दोनशे सोळाला पाच न गुणा किती आला? एक हजार ऐंशी. म्हणून म्हणजे दोनशे सोळा जर याला भागलं तर फक्त एका पेन्सिल भागाकार किती येतोय? पाच येतोय. भागाकार किती येतोय? पाच येतोय. अठरा पेन्सिल, एका पेन्सिलची किंमत पाच आली तर अठरा पेन्सिलची किंमत काढू शकतो ना, है ना? एका पेनाची किंमत पाच रुपये तर दहा पेनाची किंमत किती?
पन्नास.
पाच गुणिले दहा करायचं, दहा पाचा पन्नास. मग एका पेन्सिलची किंमत पाच तर अठरा पेन्सिलची किंमत अठरा म्हणजे नव्वद. आहे का पर्याय? लिहा. अजून एक खालचं राहिलं की खालचं राहिलं, खालचं राहिलं बघा. अठरा लाख अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस, अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस या संख्येमधून कोणती संख्या वजा केली असता सर्वात मोठी सहा अंकी संख्या मिळेल? सर्वात मोठी संख्या सहा अंकी मिळेल. आपल्याला पर्यायाचा वापर करावा लागेल. आपल्याला काय करावं लागेल? पर्यायाचा वापर करावा लागेल. बघा काय करायचे, हे प्रत्येक पर्याय आहेत नाही, याच्यातनं वजा करायचे. अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस वजा काय करावं लागेल? वजा. बघा वजा ही किती आहे? चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणसाठ. परत अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस मधून हे किती आहे? आठ लाख पंच्याहत्तर हजार चारशे एकवीस वजा करावं लागेल. परत अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस मधून आठ लाख पंच्याहत्तर हजार दोनशे एकवीस वजा करावं लागेल. परत अठरा लाख पंच्याहत्तर हजार चारशे वीस मधून किती आहे? आठ लाख पंच्याऐंशी हजार चारशे एकवीस वजा करावं लागेल. बरोबर आहे का? वजा करायची, सगळ्यांची वजाबाकी करायची, म्हणून बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आपल्याला फास्ट आला पाहिजे. नाहीतर एकच गणित करायला पाच मिनिटं वेळ गेल्यावर कसं सुटायचं का? एका मिनिटात एक गणित सोडवावं लागतं तेव्हा सुटतंय. म्हणून आपल्याला गणिती क्रिया फास्ट जमल्या पाहिजे. शून्यातनं नऊ जात नाही, पुढच्या घराकडनं उसणं घेतलं, ह्याच्याकडे ह्याला उसणं घेतलं, दोन ह्याला उसणं दिलं, एक राहिलं, दहातून नऊ गेला एक, एक मधून पाच जात का नाही, ह्याच्याकडे ह्याला उसणं घेतलं, इथं राहिलं तीन, अकरातून पाच गेलं सहा, या तीन मधून सात जात नाही, ह्याने ह्याला उसणं दिलं, इथं राहिलं चार, सतरातून सात गेलं सहा राहिलं, चार मधून चार गेलं शून्य, सात मधून आठ जात नाही, ह्या सात न ह्याला उसणं मागितलं, इथं राहिलं सात, सतरातून आठ गेलं नऊ, सातला सात, एकाशी एक, किती राहिलं? एक लाख एकोणऐंशी हजार सहाशे चुकला काय? सतरा हजार सतरा सतरा लाख नव्वद हजार सहाशे एकसष्ट.
सतरा.
हे आलं. सगळ्यांची वजाबाकी करू. मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या, सहा अंकी आहे का बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे चुकला पर्याय. आपल्याला किती पाहिजे? सहा अंकी पाहिजे. सात अंकी आले.
शून्यातून एक जात नाही है ना, ह्याच्याकडे उष्ण घेतलं इथे एक राहिला, दहातून एक गेला नऊ, एक मधून दोन जात नाही, ह्याच्याकडे उष्ण घेतलं इथे तीन राहिला, अकरातून दोन गेलं नऊ, तीन मधून चार जात नाही, ह्याच्याकडे उष्ण घेतला इथे राहिले चार, चौ तेरा तेरातून चार गेला नऊ, चार मधून पाच जात नाही, ह्याच्याकडे ह्याला उष्ण घेतला, चौदातून पाच गेलं, चौदातून पाच गेलं नऊच राहिलं, सहातून सात जात नाही, ह्याच्याकडे उष्ण घेतलं इथं राहिलं सात, हा इथं राहिलं सात, सोळातून सात गेले किती राहिले, सोळातून सात घेतलं नऊ, सात मधून ह्या सात मधून आठ जात नाही, ह्याला उष्ण ह्याला दिले इथं राहिले शून्य, सतरातून आठ गेलं नऊ, बघा हे किती आलं नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव.
नऊ. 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 नऊ.
हे संख्या आहे का बघा, एक दोन तीन चार पाच सहा हे आहे. आता अजून पुढं बघू, मोठ्यात मोठी पाहिजे. हा शून्यातून एक जात नाही, दहा ह्याला उष्ण ह्याला दिलं इथं राहिलं एक, दहातून एक गेलं नऊ, एक मधून दोन जात नाही, ह्याने ह्याला उष्ण दिलं इथं राहिलं तीन, अकरातून दोन गेलं नऊ, तीन मधून दोन गेला एक, पाच मधून पाच गेला शून्य, सात मधून सात गेला शून्य, आठ मधून आठ गेला शून्य, एक एक जसाच्या तसा. कळालं का? किती आलं?
सात अंकी.
दहा दहा लाख झालं. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, ही पण पर्याय कट झाला, सात अंकी आहे. पुढे जाऊ, दहा शून्यातून एक जात नाही, दहा ह्याच्याकडे उष्ण घेतलं, दहातून एक गेला नऊ, एक मधून दोन जात नाही, ह्याच्याकडे उष्ण घेतलं तीन, तीन राहिलं, अकरातून दोन गेला नऊ, तीन मधून चार जात नाही, ह्याने याला उष्ण दिलं, हा इथं राहिले किती चार राहिले ना, तेरातून चार गेलं नऊ, पाच चार मधून पाच जात नाही, ह्याने याला उष्ण दिलं, इथं राहिलं सात, चौदातून पाच गेलं नऊ, सातून आठ जात नाही, ह्याने याला उष्ण दिलं, इथं राहिलं सात, सोळातून आठ गेलं आठ, सात मधून आठ जात नाही, ह्याने याला उष्ण दिलं, इथं राहिलं शून्य, सतरातून आठ गेलं नऊ. काय ही पण किती अंकी आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. बघा ही पर्याय कट झालाय, ही पर्याय कट झालाय, राहिलं काय दोन पर्याय, आणि दोन पर्याय मोठी संख्या विचारली. काय म्हणाले, सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या ही नऊ नऊ लाख नव्याण्णव हजार आहे, ही नऊ लाख एकोणनव्वद आहे, ही कोण मोठी झाली मग ही बी पर्यायाची.
नऊ लाख.
कळालं का? लिहा.